काश्मीरच्या पुलवामातील त्रालमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. त्यांनी धरम विचारून मारलं, आम्ही करम बघून अद्दल घडवली. श्रीनगर एअरबेसवर राजनाथ सिंहांचं वक्तव्य, तर भारतीय सैन्याचा देशवासियांना अभिमान असल्याचा पुनरुच्चार. Donald Trump यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून अमेरिकेतही टीका. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सचं निरीक्षण. भारतात आयफोनच्या निर्मितीऐवजी अमेरिकेमध्ये उत्पादन वाढवावं, Donald Trump यांचा ॲपलचे सीईओ टिम कुक यांना सल्ला, तर टॅरिफबाबत भारत डील करण्याच्या तयारीत असल्याचाही केला दावा. पाकिस्तानच्या कुठल्याच अणुकेंद्रातून अणुगळती झालेली नाही, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संघटनेचा खुलासा. तर भारतानं सरगोधा हवाई तळावर हल्ला केल्यापासून चर्चांना ऊत. अहिल्यानगरमध्ये 13 कोटी 75 लाखांचं ड्रग्ज जप्त, श्रीरामपूर पोलिसांची कारवाई, तर ड्रग्ज तस्करी प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल. लाडक्या बहिणींच्या नावे बँक खाती काढून बेकायदेशीर कामांसाठी वापर, आतापर्यंत 1000 बँक खाती काढून 100 कोटींचा अपहार झाल्याचं उघड, जुहू पोलिसांकडून टोळीचा पर्दाफाश. कर्नल sofiya qureshi वादग्रस्त वक्तव्य करणारे भाजपचे मंत्री विजय शहांना दिलासा नाहीच, हायकोर्टामध्ये जाण्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश, म्हणणं ऐकून घेईपर्यंत कारवाई नको अशी मागणी फेटाळली. छत्तीसगडमधील ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये 21 दिवसात 31 नक्षलवादी ठार, मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र आणि स्फोटकं जप्त, पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहांकडून तोंड भरून कौतुक. बिहारच्या दरभंगात पोलिसांनी रोखल्यानंतर राहुल गांधी पायी आंबेडकर वसतिगृहात शिक्षा न्याय कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना संबोधन. युद्धाचे ढग निवळता सोन्याच्या दरामध्ये घसरण, 24 तासात भाव 2365 रुपयांनी घसरले, सोनं आज प्रतितोळा 94,000वर. नमस्कार, मी सिद्धेश.